नमस्कार, मी श्रद्धा अमोल सुर्वे, प्रभाग क्रमांक दोनशे तेरामधून उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातून उमेदवारी लढवित आहे. आज संजय राऊत यांनी कामाठीपुरा विभागावर जे वक्तव्य केलं त्याचं मी समर्थन करीत नाही. गेली सतरा वर्षे मी या विभागात राहत आहे. माझे पती आणि मुलांसोबत मी इथे राहत आहे. दहा वर्षे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात शाखा संघटिका आहे आणि या माध्यमातून मी महिलांच्या सक्षमीकरणासाठी एक ना एक अनेक शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक उपक्रम करीत आहे. आणि जेव्हा संजय लीला भन्साली दिग् दिग्दर्शक यांनी कामाठीपुरा विषयावर विषयाला घेऊन गंगूबाई काठियावाडी जेव्हा चित्रपट काढायचा प्रयत्न केला, त्याला निषेध दर्शवण्यासाठी मी माझ्या मिस्टरांना घेऊन हायकोर्टामध्ये पेटिशन दाखल केली होती. या विषयामुळे काही लोक माझ्या नावाचा अपप्रचार करीत आहेत किंवा जे चुकीचं वक्तव्य करत आहेत, माझी प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न करीत आहेत, तर मी विनंती करते आमच्या जनतेला आणि माझ्या मतदारांना की त्यांना कोणी बळी पडू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.